नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज मी तुम्हाला पालकाची थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भजी करून दाखवत आहे. एकदम ताजा पालक घेतलेला आहे मी, स्वच्छ धुवून घ्यायचा दोन तीन पाण्याने. पालकाचं पाणी थोडं सुकवायला ठेवलं आहे. इथे मी बेसन पीठ घेते. बेसन पीठ चाळून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं मीठ, लाल तिखट, हळद आणि खाता सोडा थोडासा टाकायचा. कोथिंबीर टाकली आहे चिरलेली. यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीची पेस्ट पण टाकू शकतो आपण. हे छान बॅटर कालवून घ्यायचं. कढईत तोपर्यंत तेल तापवायला ठेवते मी. आणि इथे मी बटाट्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. बटाटे उकडून कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रकची पेस्ट टाकून भाजी तयार करून घेतलेली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, पाने ठेवायची सबंध आणि त्यावर बटाट्याची भाजी पसरवायची. त्याच्यावरतून परत एक सबंध पान ठेवायचं. अशा प्रकारे आतल्या बाजूने सुद्धा आपण भाजी लावू शकतो पानांना. अशा प्रकारे मी सर्व पाने तयार करून घेतले आहे. खूप छान ताजे ताजा पालक होता म्हणून करावीशी वाटली रेसिपी. बघू शकता अशा प्रकारे सर्व पाने लावून घेतलीत मी. आणि पाने मोठे असल्यामुळे मी बॅटर पॅनमध्ये काढून घेतलेलं आहे आपलं. अशा प्रकारे पालकाची पाने बुडवून तळून घ्यायची. खूप छान क्रिस्पी होतात पाने.
बघा किती छान फुल फुगलेलं आहे पान. खूप सुंदर होतं ते. अशा प्रकारे सर्व पाने बेसन पीठ आपल्या आवडीनुसार थोडंसं घट घट्टही केलं तरी चालतं, पण असेच छान होतात. एक एक तळून घ्यावं लागतं याला. बघू शकता तुम्ही किती क्रिस्पी झालेले आहेत. अशा प्रकारे मी सर्व पाने तळून घेतलेली आहेत. थोडासा वेळ लागतो पण खूप छान लागतात, खूप खूपच पौष्टिक पालकाची पाने बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा करून बघा, मुलांना नक्की आवडतील. बघू शकता तुम्ही. धन्यवाद.